नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आजच्या नवीन कथेमध्ये. भाऊजींची माझ्यावरची नजर सारखी मला त्रस्त करत होती. माझी छाती धडधडत होती. माझ्या हृदयाची धडधड वाढली होती. का कोण जाणे, पण एका पुरुषाची एका स्त्रीकडे बघण्याची नजर मी आज पहिल्यांदाच पाहिली होती. माझ्या शरीरात उत्तेजनेची जाणीव व्हायला लागली होती. छातीतली धडधड वाढली होती. तर मित्रांनो, ही एक खरी घडलेली स्टोरी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तसे ताई आणि माझ्यात वयाचे फार मोठे अंतर होते. ती माझ्यापेक्षा तब्बल सहा वर्षांनी मोठी होती. माझे वीस तर तिचे सव्वीस चालू होते. दोन वर्षापूर्वीच ताईचे लग्न ठरले आणि वडील आजारपणामुळे गेले. गेल्या वर्षी जूनमध्ये ताईचे लग्न झाले. भाऊजी साधे आणि सरळ व्यक्तिमत्वाचे आहेत. एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये कामाला आहेत. पगारही चांगलाच दणकट. मला तर ताईचा खूप हेवा वाटायचा, कारण भाऊजी दिसायलाही चांगलेच देखणे आहेत. ताईला फेब्रुवारीमध्येच आम्ही म्हणजे मी आणि आई इकडे घेऊन आलो, कारण ताईला दिवस गेले होते. तिकडे भाऊजींच्या घरी त्यांची आई एकटीच असल्याने ताईकडे लक्ष देऊ शकत नव्हती. त्यातही ती बिचारी आजारी असते सारखी. त्यामुळेच मी आणि आईने तिला बाळंतपणासाठी इकडे घेऊन यायचे ठरवले. भाऊजींनी पण संमती दिली. मी सोनाली. लाडाने सगळेच सोनूच म्हणतात. अगदी वीस वर्षाची गोडी झाली आहे तरी सगळ्यांची सोनूच दिसायला खूप चांगली आहे. निदान ताईपेक्षा तरी. नुकतीच होळी झाली तेव्हाची ही घटना. ही होळी ताईची पहिलीच वेळ होती लग्नानंतरची. सणवार करायचे असा माझाही आग्रह असल्याने आणि तसेही बाबांनी काही कमी न ठेवल्याने आम्हीही आनंदाने सणवार करतो. संक्रांतीला भाऊजी येऊन गेले होते, पण आता होळीलाही त्यांना बोलवायचे असे आम्ही ठरवले. त्यानिमित्ताने तरी का होईना ताईपाशी काही वेळ राहतील. तसेही भिडस्त स्वभावाचे असल्याने ते जास्त इकडे येत नसत. आले की मग मात्र एकदम मोकळेपणाने वागत. त्यांच्या लघवीगोड हास्याने मला ते खूपच आवडायचे. त्यातही त्यांच्या गालावर पडणारी एक छोटीशी खळी माझे मन कायमच विचलित करायचे. मला त्याचाही हेवा वाटायचा, कारण अशी खळी एका मुलीच्या म्हणजेच माझ्या गालावर का नाही पडत? हा कायमचा भेडसावणारा प्रश्न होता मला. मी भाऊजींना फोन केला. हॅलो भाऊजी. हॅलो, बोल ना सोनू, सांग काय झालं? भाऊजी, परवा होळी आहे हां, तुम्ही कधी येणार आहात? मी हुकूमपणे त्यांना फरमावले. अगं परवा नाही शक्य, कारण एक मीटिंग आहे. त्यांनीही नेहमीच्या सुरात मला सांगितले. मीटिंग हे त्यांचे कायमचे कार्य असते हे मला माहीत होते. बरं मग एक काम करा, तुम्ही मीटिंग अटेंड करा, पण मग मी तुमच्याशी कधीच बोलणार नाही हेही ध्यानात ठेवा.
मीही नेहमीच्या स्टाईलने त्यांना जोरात बोलले, अगं असे नको करूस, अशी रागवू नकोस, मी प्रयत्न करतो येण्याचा. त्यांनी मला समजावले. मी म्हणाले, ठीक आहे, पण बघा आले नाही तर. मी एवढेच बोलून फोन ठेवला. मला माहीत होते माझ्या या अशा बोलण्याने ते नक्कीच येणार. अर्थात हा संवाद आमच्यात कायमच चालायचा. दुसऱ्या दिवशी आईने त्यांची आवडती भरल्या भेंडीची भाजी केली. ते येणार याची खात्री होतीच आम्हाला. आणि ते आलेच. सकाळी दहा वाजताच हजरही झाले. मी कॉलेजला गेले होते. आल्यावर बाहेरच त्यांची बाईक दिसली तशी पळत पळत आत गेले. मला माहीत होते ते ताईच्या खोलीतच असणार. त्यामुळे तडक तिकडे गेले. दरवाजा आडवा केलेला होता. मधल्या फटीतून पाहिले तर ताई आणि भाऊजी किस घेण्यात मग्न होते. बाकी काही बिचारे करू शकतच नव्हते. त्यामुळे त्यावर भागवायचे अजून काय असा विचार केला. जाऊ दे, त्यांना प्रायव्हसी मिळू दे म्हणून मी मागे वळले. इतक्यात ताईने आवाज दिला, सोनू काय गं, दाराबाहेरच चाललीस काय? मी एकदम दचकले. कदाचित हातातल्या बांगड्यांच्या किणकिणाटाने तिला जाणवले असावे. मी पुन्हा वळले आणि दरवाजा उघडून आत गेले. सॉरी, डिस्टर्ब नाही केले तुम्हाला? मी त्यांना अदबीने विचारले. नाही हां सोनू, तुम्ही नुसतेच डिस्टर्ब नाही तर महा डिस्टर्ब केलेत. येऊ दे माझ्या चिमुकल्याला, मग तुम्हालाही असंच डिस्टर्ब करायला शिकवतो की नाही बघा. भाऊजी हसतच म्हणाले. अगं नाही गं, डिस्टर्ब कसले? त्या ताईनेही हसतच मला सांगितले. ओके, चालू दे तुमचे, मी जाते, मला फ्रेश व्हायचे. जरा लटक्या रागाने मी तिथून निघाले. बाहेर आले आणि माझ्या खोलीत गेले. माझ्या डोळ्यासमोर ताई आणि भाऊजीचे किस केलेले दृश्य सारखे येत होते. मला मनातूनही कसंतरी वाटले. हो ना, असे एखाद्या जोडप्याला अशा रोमांच वेळी डिस्टर्ब करणे म्हणजे महापापच ना. पण असू दे म्हणत मी फ्रेश झाले. इतक्यात आईचा आवाज आला, चला सुनीता सोनू, पाने वाढलीत. सुनीता माझ्या ताईचं नाव. आईचा आवाज आला तेव्हा मी नुकतीच आवरून तयार झाले होते. अंगावर गाऊन घातला होता. केस मोकळे सोडले होते. तसेच खाली आले. दीदी आणि जीजू माझ्या आधीच येऊन पाटावर बसले होते. मी आले आणि समोरच्या पाटावर बसले. वा क्या बात है, भरली भेंडी, मस्तच वास येत आहे. जीजूंनी वासानेच आपली तत्पर प्रतिक्रिया देऊन टाकली. हो, लाडक्या जावयासाठी केली आहेत हो सासूबाईंनी. मी जरा चेष्टेतच म्हणाले. हो माहीत आहे, माहीत आहे. अजूनही असेल भरली भेंडी एखादी. तेही माझ्याकडे नजर टाकत म्हणाले. तेव्हा सासूबाईंनीच बनवले. दीदी म्हणाली.
आणि दोघेही हसू लागले. आमच्यात नेहमीच असे संवाद व्हायचे. द्विअर्थी तसे जिजू एकदम फ्री होते. आणि दीदी त्यामुळे त्यांच्या वरीवर चावट गप्पा मारायला मलाही कधी काही वाटले नाही. मीही बिनधास्त होते. तो दिवस असाच गप्पा मारण्यात आणि एकमेकांना चिडवण्यातच गेला. दुसऱ्या दिवशी होळी असल्याने आईने मस्त पुरणाचा बेत आखला होता. सकाळी जिजू जॉगिंगला जाऊन आले. मी मात्र नुकतीच उठले होते. आळस देतच मी बाहेर आले. मला कल्पनाच नव्हती की जिजू बाहेर उभे असतील. त्यामुळे मी अंगाचे आळोखे पिळोखे देत माझ्या खोलीतून बाहेर येत होते. माझा गाऊन स्लीवलेस असल्याने मी हात वर केलेला जिजूंना दिसला. त्यांनी अगदी टक लावून माझ्याकडे बघणे सुरू केले. हे काय बघत होते याची कल्पना जशी मला आली तशी मी एकदम पुन्हा खोलीत पळाले. आत जाताना जिजूंची माझ्यावरची नजर सारखी मला छळत होती. माझी छाती धडधडत होती. माझ्या हृदयाची धडधड वाढली होती का कोण जाणे, पण एका पुरुषाची एका स्त्रीकडे बघण्याची नजर मी आज पहिल्यांदाच पाहिली होती. काही वेळातच मी आवरून खाली आले. दीदी, जिजू, आई नाश्ता करत होते. त्यांच्यात गप्पा चालू होत्या. मी तिथे गेले आणि त्यांच्याबरोबर बसले. आईच्या गप्पात दोघांनी माझ्या लग्नाचा विषय सुरू केला. जावई बापू, आता तुम्हीच एखादे स्थळ चांगलेसे, आईने जिजूला सांगितले. त्यांनी फक्त हं म्हणत माझ्याकडे पाहिले. अशावेळी एखाद्या मुलीच्या चेहऱ्यावर जशी लाज उभी राहील तशी माझ्या चेहऱ्यावरही लाजेने आपले घर केले होते. मी खाली बघत नाश्ता करत होते. अहो आई, तुम्ही कशाला काळजी करता हिची? अजून लहान आहे, शिकू द्या अजून, मग उडू बार म्हणताच जिजू हसले. दीदी पण त्यांच्या हसण्यात सामील झाली. काय गं आई, तुला माझ्या लग्नाशिवाय काही सुचत नाही का? मी अजून आईला विचारले तसे आईने उत्तर दिले. म्हणजे काय, तू लग्न बिग्न करणार की नाही? अगं तसं नाही, पण इंजिनिअरिंग झाल्याशिवाय मी लग्न करणारच नाही हे लक्षात ठेव, मीही निक्षून सांगितले. बरं बाई, होऊ दे तुझ्या मनासारखे म्हणत आईने तिथल्या नाश्त्याच्या रिकाम्या डिश उचलून ती किचनमध्ये गेली. सोनू, कसा नवरा पाहिजे गं तुला? आता दीदीने सुरू केले. अगदी जिजूंसारखा, मीही जिजूंकडे बघत तिला सांगितले. मग हाच घेऊन टाक ना, दीदीने हसतच जिजूच्या पाठीवर थाप मारत मला म्हणाले. पुन्हा एकदा हास्याचा खळखळाट झाला. आता मात्र मीही त्यांच्यात सामील झाले. पण खरे तर माझ्या मनात गुदगुल्या झाल्या होत्या दीदीच्या बोलण्याने. जिजू खरेच अतिशय मस्त माणूस होते. दिसायला हे राजबिंडे होते. त्यांच्यात कशाची कमतरता नव्हती. त्यामुळे त्यांचा विचार करून मी एकदम लाजले. काय गं, काय झाले लाजायला? काय स्वप्न बिप्न बघतेस की काय जागेपणी? जिजू मला हलवतच म्हणाले.
मी एकदम भानावर आले तर दीदी आत किचनमध्ये गेली होती. मी आणि जिजूच होतो जिथे काही नाही असेच म्हणत मीही किचनमध्ये गेले. संध्याकाळी होळी होती. होळीची पूजा करून आम्ही घरी आलो. मग जिजू आणि दीदी जरा आजूबाजूच्या नातेवाईकाकडे जाऊन आले. मी आईला कामात मदत करत होते. इतक्यात माझी मैत्रीण प्रिया आली. शॉपिंगला जायचे होते. उद्या धुळवड ना, त्याची खरेदी करायची होती. तिच्याबरोबर बाजारात आले. आईने बजावले होते की जिजूंसाठी खादीचा कुर्ता पायजामा घेऊन ये, म्हणजे रंग लागला तरी त्यांचे कपडे खराब नको व्हायला. प्रियाबरोबर मार्केटमधून रंग खरेदी केले. जिजूंसाठी कुर्ता पायजामा घ्यायला गेले, पण त्यांचे माप कसे कळायचे मला, त्यामुळे दीदीला फोन केला. दीदी, जिजूंना कुर्ता पायजामा घ्यायचा आहे, कुठल्या साईजचा घेऊ? काय गं टोमके, कालपासून सारखी बघत होतीस माझ्याकडे, अजून तुला माप नाही कळले माझे? एकदम पलीकडून भाऊजी आवाज आला. बहुधा दीदींचा फोन त्यांनी उचलला होता. आता तुमचे माप मला कसे कळायचे, मी थोडे ना मिठीत घेऊन बघितले. मी एकदम बोलून गेले आणि माझी चूक माझ्या लक्षात आली तशी एकदम जीभ चावली. हं, तेही खरेच ठीक आहे, पण पायजामाला माप कशाला पाहिजे तुला? त्यांनी मला विचारले. माझ्या एकदम लक्षात आले, अरे बापरे, हे खरेच. मी पायजामा घेते त्याला थोडे ना माप पाहिजे, फुल साईजचं घेऊन आले तरी चालेल, नाडी तर असते, नाही तर ठीक आहे म्हणताच मी फोन ठेवला आणि दुकानात जाऊन त्यांचे कपडे घेतले. बाकी रंग वगैरे घेऊन आम्ही घरी आलो. त्या दिवशी रात्री जेवताना जिजूंनी हा विषय काढला तसा पुन्हा एकदा हास्यकल्लोळ उडाला. दुसऱ्या दिवशी मी सकाळी लवकरच उठले होते. आज लाडक्या जिजूंबरोबर रंग खेळायचा होता. प्रियाही आली होती सकाळीच. मग एका ड्रममध्ये रंग बनवला, बाकी रंग काय घालून ठेवले आणि मग घरात गेलो. आता सकाळीच जाऊन जिजू आणि दीदीला रंग लावून उठवावे या हेतूने हातात रंग घेतला आणि दीदीच्या खोलीत आले. दीदी तर पलंगावर नव्हती. जिजू एकटेच झोपलेले होते. त्यांच्याजवळ जाऊन त्यांच्या गालावर अंगाचा हात फिरवला. त्यांनी एकदम पूस वळवले आणि ए सुनीता, झोपू दे ना, तू पण झोप म्हणत माझा हात ओढला आणि मला एकदम आपल्या अंगावर ओढले. तशी मी एकदम त्यांच्या अंगावर पडली. त्यांनी झोपेतच माझ्या ओठांवर आपले ओठ ठेवले. त्यांच्या ओठांच्या स्पर्शाने मला एकदम कसे झाले, मी एकदम त्यांच्या हाताची घडी सोडून बाजूला झाले. माझ्या प्रतिकाराने त्यांनी एकदम डोळे उघडले. मला बघताच ते एकदम लाजले आणि म्हणाले, सोनू तू? लगेच त्यांनी मला कलर लावायला सुरुवात केली. ते माझ्या प्रत्येक अवयवाला कलर लावत होते. तसतसं माझं शरीर रंगबिरंगी होत होतं. त्या दिवशी त्या रूममध्ये भाऊजीने आणि मी मनसोक्त होळी खेळली.
थोड्याच वेळात त्यांनी होळीचं गरम पाणी माझ्या तोंडावर फेकलं, माझ्या अंगावर फेकलं आणि मला पूर्ण ओलं करून ते शांत झाले आणि मला आनंद दिला. तर मित्रांनो, कशी वाटली आपल्याला ही होळीची कथा? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.